धारणगाव खडक निफाड तालुका आदिवासी कुटुंब उघड्यावर. धारणगाव खडक येथील अक्रवाडी या ठिकाणी दुपारच्या सुमारास आगीत दोन ते तीन झोपड्या जळून खाक झाल्या. तरी श्री बापू चंद्रभान माळी, श्री चंदू गंगाराम सोनवणे यांच्या घरातील धान्य, किराणा, भांडे तसेच इतर कागदपत्र, मोटरसायकल, फवारणीचे पंप, दागिने तसेच इत्यादी साहित्य पूर्णतः जळून खाक झालं आहे. प्रशासनाने या संदर्भात दखल घेण्यात यावी. या संदर्भाची दखल एकलव्य संघटनेचे पदाधिकारी उत्तर महाराष्ट्र संघटक रामेश्वरजी माळी साहेब तसेच धारणगाव पोलीस पाटील राहुलजी सोनवणे यांनी या घटनेची माहिती घेऊन एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संघटक रामेश्वरजी माळी साहेब यांच्या प्रयत्नातून पोलीस पाटील राहुलजी सोनवणे यांच्याही प्रयत्नातून या प्रकरणाला न्याय देण्यात येत आहे. तसेच अनेकांकडून या परिवारांना मदत देखील करण्यात आलेली आहे. तर सगळीकडून एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संघटक रामेश्वरजी माळी साहेब तसेच धारणगाव पोलीस पाटील राहुलजी सोनवणे यांचं कौतुक देखील होत आहे. त्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी देखील सरकारकडे ठेवण्यात आलेली आहे. या घटनेचा पाठपुरावा एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संघटक रामेश्वरजी माळी साहेब हे स्वतः तसेच धारणगाव पोलीस पाटील राहुलजी सोनवणे स्वतः करत आहेत.
निफाड तालुक्यातील धारणगाव वी धारणगाव खडक गावातील गायरान वस्तीमध्ये आगीमध्ये आदिवासी समाजाची दोन घरं त्यांच्या सगळ्या संसारोपयोगी वस्तूसहित सगळंच बेचिराग झालेलं होतं. हे आम्हाला परवा दिवशी समजलं होतं रामेश्वर माळी यांच्याकडून. तर त्या अनुषंगाने आम्ही विविध ठिकाणी मदतीसाठी विनंती केलेली होती. तर त्यापैकी शिर्डीचं साई आधार फाउंडेशन म्हणून आहे, त्या फाउंडेशनचे श्री बेलदार सर यांना आपण या दोन कुटुंबांना मदतीसाठी आव्हान केलं होतं. तर आपल्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यांनी या ठिकाणी संसार उपयोगी साहित्य जवळजवळ बारा हजार रुपये किमतीचं संसार उपयोगी साहित्य या दोन कुटुंबांना या ठिकाणी आमच्यामार्फत या ठिकाणी पाठवलेलं आहे. मी साई आधार फाउंडेशनचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या दोन्ही कुटुंबामध्ये काही मुलं अ, शिक्षणासाठी अ, जातात, त्यांचंही साहित्य ग जळून खाक झालेलं आहे. त्याचबरोबर अ, म्हणजे घरातल्या सगळ्याच वस्तू गेलेल्या आहेत. अजूनही बऱ्याचशा गोष्टींची त्यांना गरज आहे. अंगावरचे अ, कपडे असतील किंवा इथं त्यांना आता घरं उभं करण्यासाठी लागणारं साहित्य असेल, त्यासाठी एकलव्य संघटना, आमची एकलव्य सामाजिक संस्था अ, सगळ्यांशी संपर्क करीत आहे. आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की जे शक्य होईल त्या पद्धतीने वस्तुरूपात का होईना या दोन अ, कुटुंबांना अ, मदत करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
महाराष्ट्र वार्ता न्यूज संचालक विनोद भाऊ भोसले.